आणि तिथे जे आपली आंदोलनं वगैरे होतात आणि त्याच्यासाठी तुम्हाला नेते येतात आणि ते मदत करून म्हणतात माझ्या मागे या, जिंदाबाद मुर्दाबाद सगळं चालतं, आंदोलनं होतात. आणि असं करता करता श हे पण कळायला लागलं की हे नेत्यांनी त्यांची ही गर्दी वगैरे वाढवण्याचं कारण काय की पुढे फ्युचर त्यांचा त्यांना हे करायचं, नेता म्हणून जन्माला यायचं आहे, त्याच्यासाठी ही त्यांची पायरी आहे, कळलं की नाही. तर आणि सर्वात शेवटी काय होतं, हे त्यांनी आंदोलन वगैरे वगैरे करून मी तुम्हाला हे सांगितलं की आपल्याशी बोलूनसुद्धा नंतर ते तिकडे मॅनेजमेंटशी जाऊन निगोशिएशन करून आहे ना त्यांचा फायदा बघतात. हळूहळू आपल्याला कळायला पण लागलं की आमच्या मागण्या मान्य झाल्या, तसंच त्याला पण त्याला त्याचा पण भरपूर काहीतरी फायदा झाला. आणि ह्याच्यावरनं कळायला लागलं की मॅनेजमेंट आणि यांचं थोडं हे असतं की वाद मिटवायचं असेल आणि त्यांच्याकडनं प्रोडक्शन काढून घ्यायचं असेल तर थोडं ह्या पार्टीला पण द्या आणि ह्या पार्टीला पण द्या, असं करून त्याचा फायदा होतो, आमचा पण फायदा होतो. पण ते परत रडगाणं तेच होतं की परत आंदोलन, परत नेता, असं करता नेत्याचा जन्म होतो. आणि नेत्याचं हे काय फ्युचर काय आहे की मला मंत्री व्हायचं आहे, मला हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे, हे सगळं. तर हा घट झाला. मी जेव्हा बोललो तुम्हाला की शंभरापैकी पाच लोक पृथ्वीला फिरवत आहेत, हे हा जो विषय काढला ना त्याच्यात सर्व काही येतं. त्यावेळेला मी काय बोललो की पाच हे ज्यांनी सृष्टी निर्माण केली त्याला कंटाळा आला, तो खाली आला आणि त्यांनी म्हटलं की असं सगळं आता मला उभं आलं आहे तुमचं हे सगळं बघून, तर मी सगळं तुमच्या हातात देतो आणि तुम्ही सांभाळा हे हे असं करून त्यांनी सगळ्यांना लाईनमध्ये लावलं. मी हा विषय झालेला आहे आपला. त्या त्यावेळेला सगळ्या वर्गाची माणसं आली, त्यांनी प्रत्येकाने सांगितलं की मला हे करायचं आहे, मला ते पाहिजे, मला हे पाहिजे, हे पाहिजे, असं करून करून सगळ्यांच्या गोष्टी झाल्या. कोणी म्हटलं की मला सुपरस्टार व्हायचं आहे, सचिन तेंडुलकर व्हायचं आहे, हे व्हायचं आहे, ते व्हायचं आहे, असं सगळं करून करून आपण बघितलं की पहिला जो भेटला तो पुजारी. त्याने म्हटलं की मला हां थोडक्यात थोडं जर मी आडवळून घेतो, असं करता करता हा जो पुजारी राहिला होता तो बाजूला, त्याला त्यांनी विचारलं की तुला काय पाहिजे, तर म्हणा नाही सगळ्यांचं होऊन दे, नंतर मी करतो. सांगण्याचं तात्पर्य की हा किती चाणाक्ष होता की त्यांनी घाई केली नाही, सगळ्यांचं झालं आणि नंतर मग त्यांनी विचारलं काय रे बाबा, तर तो म्हणाला गुरुदेव मला फक्त तुमच्या चरणी तुमची सेवा करायचं संधी द्या. बरं म्हटलं झालं ओके. आणि तेव्हापासून कळलं आपल्याला की याची ही मागणी किती म्हणजे इवन गुरुदेवाला पण त्यांनी फसवलं. दर शंभर पाव अर्धा मीटर किलोमीटरवर एक देऊळ झालं आणि हा त्याची सेवा करायला लागला आणि चांगला गलेलठ्ठा झाला तो. तर सांगायचं तात्पर्य हे की असंच प्रत्येकजण एक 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 आणि आपले हे केलं, नेता झाला, पुढारी झाला, कळलं की नाही. सगळीकडे असं असं हे बघता बघता सगळ्यांचं त्या हे काय आहे की कसं गडगंज होता येईल हाच हे होता. त्यातनं हा सगळा जन्म झाला. भ्रष्टाचार म्हणा, हे म्हणा, हे सगळे जन्म तिथून झालेले आहेत. हे करताना मी परत मागे वळून बघितलं की स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा दिला, म्हणजे ते लढा दिला त्यांनी आणि आपल्याला स्वातंत्र्य मिळायच्या अगोदरच त्यांचं हे पण झालं, काय ते मृत्यू पण पावले. बिचाऱ्यांना त्यांना माहीत नाही की किती हे केलं, फायदा झाला जनतेचा. पण इथे मला एक सांगावं असं वाटतं, जेव्हा त्या पुढ ह्यांनी माणसाने स्वातंत्र्यासाठी लढा द्यायचा म्हणून जी कळकळ हे काय जे सोसलं, कदाचित त्याच्या कुटुंबियांनी पण सांगितलं, ए मूर्खा, कशाला ह्या ह्याच्यात उतरतोयस, तुला मी एवढं शिक्षण वगैरे दिलं ते ह्याच्यासाठी का? जर एवढं मोठं शिक्षण देऊन तुला ही पदवी वगैरे मिळाली तर काहीतरी फायदा होईल, मी जाऊन वरती जरा हे करेन आणि तुला चांगली नोकरी चांगल्या पदावर हे मिळेल, तू कुटुंब तुझं चालेल, हे काय करत बसलायस तू? तर हे असं आहे, जे करणारे काही आहेत प्रामाणिक, ते करून त्यांचा जीव गेला तरी चालेल, पण ते सोडत नाही. का? त्यांच्या मागे हे आहे की मला सार्वजनिक हित मला बघायचं आहे. तर तो किती ते किती टक्के आहे आणि मग लुटणारे किती आहेत हे बघा. तर ह्याच्यावरनं मला ती कल्पना आली, शंभरापैकी पाच पृथ्वीला फिरवतात, तर हे असं आहे. आणि असं विचारांचं काहूर माजल्यावर वाटलं की ही जर शंभरापैकी पंच्याण्णवची जर शक्ती जर वाढली तर परिस्थिती वाईट आहे. पाच लोकं फिरवत आहेत तोपर्यंत ठीक आहे आणि फिरते तोपर्यंत ठीक आहे. त्या ह्याच्यावरनं काय करावं ह्या ह्याच्याने मी हे करायला लागलो. तुर्तास थांबतो इथे. ओके. तर संक्षिप्तपणे सांगायचं झालं तर मी काही वर्षापासून जे म्हणतोय की माझ्या डोक्यात विचाराचं काहूर झालं झालं वगैरे, ते काय ते हे नोकरी लागल्यापासून ती आंदोलन वगैरे ते सगळं सगळं बोललो मी, कळलं की नाही. आणि नंतर माझ्या डोक्यात तो विचार जो आला, शंभरापैकी पाच मी बोललो ते पृथ्वी फिरवतात वगैरे ते. आणि नंतर मग त्याच्यात पण कसं नेत्याचा जन्म होतो, त्यांचं काय हे काय, त्यांचे डिमांड्स काय आहेत, सुपरस्टार हे ते सगळं सगळं बोललो मी. आणि तर ही जी बजबजपुरी झाली ह्याच्यातनं काय होईल हा ह्या ह्याच्याने माझ्या डोक्यात विचारांचा काहूर जे माजलं आणि त्या ह्याच्यावर त्या ह्याच्यामुळे ह्याच्यावर काहीतरी करावं म्हणून मी हळूहळू माझे जे विचार आहेत ते मी माझे मित्रवर्ग वगैरे त्यांच्याशी बोललो आणि त्यातून हा सगळा जन्म झालेला आहे, का की नाही. तर हे मी जे संक्षिप्तपणे तुम्हाला जे सांगितलं ह्याच्यावर विचार करा, मी बरोबर आहे की नाही ते पण मला कळून दे. असू शकेल, प्रत्येक माणूस हा असा विचार करतो, पण हां मी बोलताना लोकांना बोलून जातो. आपण जेव्हा चहा प्यायला वगैरे बसतो तेव्हा असे विषय होतात आणि असे विषय होऊन नंतर सगळेजण ऐकतात वगैरे, आणि ज्यांनी बडबड केली असती तो तिकडनं चार पावलं मागे निघ निघायला सुरुवात करतो की लोक म्हणतात जरा त्याचं जरा हे त्याची बडबड अशी चालते. असं झालं तर मग उपयोग नाही आहे, हो की नाही. आता ह्या घटकेला ह्याच्यातनं बाहेर पडायचं असेल तर ती जी टक्केवारी आहे, शंभरापैकी पाचच लोक पृथ्वीला फिरत आहेत, आपल्याला ती टक्केवारी वाढवायची आहे. ती जर टक्केवारी आपण जर वाढवू शकलो नाही तर धोका आहे, आपण विनाशाकडे आपली वाटचाल चाललेली आहे. हे कशावरनं म्हणता तुम्ही असं सगळं म्हणे, पण मी बघितलं आहे की आतापर्यंत जे माझ्या ह्याच्या आयुष्यामध्ये ही एक साईन वेव आहे. आपण वरती वरती जातो आणि नंतर कधीतरी एक परत खाली येतो आणि मग परत वरती येण्याची आपल्याला ती वाटचाल करावी लागते. आपल्याला म्हणा की निसर्गाला म्हणा, काही आपण बघितलं न्यूक्लिअर हे झालं तर हे असं चाललं तर कोणी म्हणेल हे असं चालत राहणार, तुमच्या बडबडीने काही होणार नाही, म्हणून मी बडबड करू नये का? तर मला थोडक्यात ह्याच्या याच्यासाठी तुमचं उत्तर हवं आहे, मी करू की नाही? नमस्कार.